हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या शॉपमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे किंवा आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे ब्लॅक साडी, ब्लॅक लवर आणि ब्लॅक साडी ज्या लेडीजला आवडते त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. आणि साडी आवडली तर व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे ब्लॅक साडी, बघून घ्या. खूप सुंदर ब्लॅक साडी आहे आणि हिची विक्री फक्त फक्त जी साडी मार्केटमध्ये 600 रुपयाच्या खाली तुम्हाला भेटत नाही ती साडी आमच्याकडे फक्त 450 रुपयाला आपण लावलेली आहे. तर कोणाला हवे असेल पटकन खरेदीला यायचं आहे. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, सिदनकर गल्ली. खूप सुंदर साडी आहे. तर हिच्यातील साड्या आपल्या सेल झाल्यात. नवीन एक प्रकार आलता आपल्याकडे ब्लॅकचाच. तर ब्लॅक साडी किती घ्यावी तेवढं कमीच आहे. माझ्याकडे तर 5-6 साड्यांचं कलेक्शन आहेच. तर बघा किती सुंदर ब्लॅक साडी आहे. तर आपण ही साडी एक खोलून बघूया. ह्या अशा सगळ्या ब्लॅक साड्या खास तुमच्यासाठी आपण मागवलेल्या आहेत. एकसारख्या जरी घ्यायच्या असतील तर स्टॉक अवेलेबल आहे बघा. खूप सुंदर साड्या. आणि ही बघा स्पार्कल, ही पण ब्लॅक तुम्हाला मिळेल. खूप सुंदर ब्लॅक साडी आहे स्पार्कल मध्ये. हिच्यातून पण तुम्हाला कलर मिळतील, साडी सुद्धा मिळेल, ब्लॅक कलरच्या साड्या पण मिळतील. खूप सुंदर ब्लॅक साडी आहे. आणि आपण बघूया जी साडी ब्लॅक आपल्याकडे सेल झाली आहे ती साडी दाखवते खोलून तुम्हाला. हिची डिझाईन फार चलते, सध्या ट्रेंडिंग आहे साडी. ब्लॅक साडी आणि तिच्यावरती व्हाईट फ्लावर आली आहे. खूप सुंदर साडी वाटते, विथ लेस पण आली आहे. आणि हिची विक्री फक्त फक्त 450 रुपये अशी होणार आहे. तुम्ही एकदम जास्त जर साड्या घेतल्या, दोघी तिघी जर मिळून घेतल्या, 3-3 4-4 जर पीस संगच उचलले तर रेट थोडा कमी पण होतो. तर बघा किती सुंदर साडी आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस, एकदम सुंदर ब्लाऊज पीस आलाय बघा. साडी आवडली असेल तर लाईक करा प्लीज. लाईक एक लाईक आली तरी छान वाटतं आणि असं वाटतं बाबा आपली व्हिडिओ आवडते खरंच, तर लाईक देत जा. छान आहे का? वेअर करून दाखवते, व्हिडिओ सोडायचं नाही. जी आपली साडी त्याच्या अगोदर सेल झाली ती तुम्हाला दाखवते. मॅडम टाका साडी. कोणची साडी झाली आपली सेल? तर ही साडी पण आमची सेल झाली आहे, थोडीशी भरवून दाखवते. आणि हिची विक्री आपण फक्त 600 रुपये अशी लावलेली आहे. आणि एकसारखी जर साडी खरेदी झाली ही कशी दिसते साडी? एक म्हणजे अशा 4-5 जर तुम्ही साड्या संगच खरेदी केल्या तर थोडा भाव कमी पण होतो, तुम्हाला एकदम रिटेल भाव लागून जातो बघा, किंवा होलसेलचा पण लागतो.
छान आहे साडी.
छान आहे ना साडी? छानच आहे. आता सध्या बांधणीचा ट्रेंड आहे, सध्या बांधणी साडी खूप चालली आहे. आणि ब्लाऊज पीस पाहिलं काय अप्रतिम आलाय, आवडलाय का?
खूप छान आलाय.
एकदम गडद कलर आलाय ब्लाऊज पीसाचा, त्याच्यामुळे साडी खरंच सुंदर वाटते. आणि हिची रील्स तर होणार आहे <laughs> 100%, ब्लॅकची पण होणारच आहे. आणि कुठेही जायचं नाही, साडी वेअर करून दाखवली जाणार आहे. अजून कोणताही कलर सेल झाला मॅडम? तर बघूया आपण दुसरा पण कलर सेल झालेला, पटकन बघून घ्या काय सुंदर कलर आहे. आणि ह्या साड्या फक्त जान्हवी साडी सेंटरमध्येच मिळणार तुम्हाला. जी ट्रेंडिंग साडी असते ती पहिल्यांदा जान्हवी साडी सेंटरमध्येच असते. काय सुंदर साडी आहे, आवडली का मॅडम?
खूप छान आहे, आवडली.
नक्की ना? बघा ब्लाऊज पीस पण सुंदर आला, अगदी वॉशेबल आहे. आणि साडी म्हणजे ब्लाऊज तुम्ही जेव्हा शिवता आणि धुता तर असा फाकणार नाहीये. खूप सुंदर कापड आले बघा. भरपूर साड्यांचा असा प्रॉब्लेम असतो, कमी रेटची साडी असते, साडीचं तर सांगता येत नाही किती दिवस टिकल, पण तरी पण ब्लाऊज सुद्धा टिकत नाही. तर आपल्याकडे असं होतच नाही. बघा साडी काय सुंदर साडी आहे. अशा दोन दोन साड्या आमच्या सेल झाल्या संगच. तर यांना मी कमी रेट करून ही साडी फक्त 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 जी साडी 600ला विक्री केली आपण ती साडी तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये भेटली आहे. एकसारख्या साड्या खरेदी झाल्यात म्हणून. तर तुम्हाला हवी असेल, तुमच्या फ्रेंडला मैत्रिणीला कोणाला लागत असेल तर साडी खरेदी करायची. आणि साडीसोबत साडी खरेदी झाली तर रेट कमी होतो. छान दिसते साडी, ठीक आहे.
छान आहे.
तर मी वेअर करून दाखवते, मला सुद्धा राहावं नाही. कलर दाखवून घ्यायचेत का? आपण अवेलेबल कलर दाखवून घेऊयात.
नाही, असं नाही.
साडीतले अवेलेबल कलर कोणता दिसतोय? रामा कलर आहे, डार्क रामा आहे, त्याच्यामध्ये थोडं व्हाईट आहे, बांधणी कलर आहे, खूप सुंदर आहे. रेड मरून कलरचं मिक्सिंग, खूप सुंदर कलर आहे. आणि हा बघा बॉटल ग्रीन कलर सगळे मिळतील तुम्हाला याच्यातून. असा 6-7 कलरचा कॅटलॉग असतो. आणि एकसारख्या तुम्हाला द्यायला घ्यायला साड्या लागत असतील तरी मिळतील होलसेल भावात आमच्याकडे.
तर बघा किती सुंदर साडी दिसते. साडी नुसती बघून कळत नाही, तर वेअर केल्यानंतरच कळते. तर अशी साडी तुमच्या अंगावरती दिसणार आहे, अशी सुंदर अशी साडी दिसणार आहे. आणि आपण जे ब्लाऊज आणलेत आहे ते ब्लाऊज मॅडम एक कोणताही ब्लाऊज टाका, मला वाटतं नेव्ही जरी टाकला कॉन्ट्रास्ट तरी छान दिसेल ना. तर हा शिवलेस आहे, मुलींसाठी खास सुंदर ब्लाऊज आहे हा बघा. थोडासा वेअर करून दाखवते, जास्त नाही पण थोडासा प्रॉब्लेम शोल्डरचा आहे. तर असं टिकल्या वगैरे आता माझ्या अंगावर तसंच होतं. थांबू. व्हिडिओ तयार व्हायची म्हटल्यावर थोडं हसणं वगैरे होणारच. तर बघा राणी कलरला नेव्ही कलरचा ब्लाऊज आणि इतकं सुंदर दिसतंय बघा लटकन वगैरे, तर अप्रतिमच दिसतंय कॉम्बिनेशन. ह्याला बॉटल ग्रीन पण जातं, बॉटल ग्रीन कलर सुद्धा सुंदर दिसतं राणी कलरला. तर बघूया आपण अजून साडी, ती ब्लॅक साडी जी सेल झाली ती.
छान आहे.